नमस्कार सर्वांना. तर आम्ही आत्ता निघालो आहे बघा शेताकडं. हे बघा आमचं शेत. आई आधीच खुरपाले. ऋषी ऋषी आमचा अभ्यास करते बघा. काय लिहिते वा? हम्म. ची लिंबोणीची झाडं, आंब्याचं झाड. हम्म? आता मग त्याला माहीत का तर काल त्याला माहीत होतं, काल त्याला माहीत होतं तू आलीस म्हणून, आणि ह्याला माहीत नव्हतं. ही म्हणा ना की नाही आली नाही, ही लागला त्याला किरकिर करायला.
मी बघितलं होतं काल.
काल तू कुठं बघितलं होतंस आले आई?
आली होती आ, आणि ते कोणता माणूस आलं होतं.
कुठलं माणूस रे बाबा? मामा आलत
ती ती मामा त्या ती छोटा मामा सोबत आलं नव्हतं का ती?
कांबळीचं होय. अगं भारी आले, पण भारी आले खुरपाला.
मग आता कडा नव्हता काय
नव्हता नाही, पाऊस नाही झाला, थोडाच होता.
हा
दिवसभर तर होती तू.
एक हेडफोन घेऊ, एक
काय घेतलाच नाही मी,
एकच घेते.
पण मी घेतलाच नाही तिले. काल इथलंच काढलंस का तिकडं वर गेलतीस?
ते चाललं हे असं सगळं करून एक छोटं एक भरलं की मोठं.
गवत नाही आलं का तिकडं?
ते आता पोरं होते म्हणून असं मग पण बापू आता गाडी गाडी गाडी.
कोण काय म्हण? हम्म. हम्म. चला तर मग आता खुरपाला जाऊ. आई खुरपत आहे. आई खुरप कुठं आहे?
बघ तिथं आहे ती.
कुठं आहे ती?
तिथं ती ब- भगवती दिसायला बघ तिथं.
चला तर मग खुरपू. ये इकडं. कुठं आहे खुरप?
विचार का पाहिजे
आलता काय गवतच काहीच काढ.
मग मम्मी असतोवर हे करते त्याला धरून उपटाला
उपटलं का
नाही.
नाही ना? ए बाळा चल ये इकडं. तू येतो का?
काढून बघतो.
हा हा बूट घाला नाही या. चला. सकाळी आलो होतो बाई आम्ही बिलीची झाडं हे करायला.
हा
बिली बिलीची पानं न्यायला आलतो ग. सूज उतरते म्हणते बाळाला ते. हां
अगं बिलीच्या पानाची नाही बाया, त्यात युट्यूब मध्ये सांगितली.
हा कशानं?
अगं ते टणटणीचे रस करायचा.
कशाचा?
टणटण टणटण नाही का ते?
टणटणीचा?
हा
हा
फक्त जनावराला सांगितलं.
जनावराचं नव्हे <laughs> माणसाचं. बेलीच्या पानानं होते व कमी आले का नाही बाळा तुला? आले ना? बसा इथं चला. इथं बसून अभ्यास करा. आम्ही खुरपत. आणि नीट लिहा. क ख ग घ.
ते नाही लिहायचं मला.
मग काय लिहिणार आहेस?
ख ख ग ग नाही.
हां
शी शी शी.
आई गवत तर किती यायले ग.
अगं सोपं चाललंय, पण सोपं चाललंय की उपडायला
हा उकरा
काय.
मम्मी तर मच्छर चावलं.
हां, अगो बाई, पोराला मच्छर बी चावली बाय. कुठं इथं होता तेव्हा का तिकडं गेल्यावर?
हं?
कुठं चावलीत मच्छर? चावले की.
किती चावलं इथं.
कुठे इथं?
घंटा वाजलं बघ आता. व वर्गात जा जायला सांगित सांगते ती.
हां, तो बघ.
तिथं बसल्यावर
हम्म.
आता आता सगळी व- वर्गात जाते ते पहिली.
हां,
नेलं का ती इथं?
नेली की वाटतं. हां, अडकावले. हां,
नेलं का ती इथं?
नेली की वाटतं. हां, अडकावले. हां,
नेलं का ती इथं?
नेली की वाटतं. हां, अडकावले.